होते का? विनाकारण पैसे वाया गेलं का नाही ते?
फोटो दाखव, जाऊ दे.
फोटो दाखवू यांना, म्हटलं आपलं आपल्या आपल्या तेव्हा केलेलं आपण लोकवर्गणीत केलेलं
तेच बोलू.
हे लोकवर्गणी केलेलं काम आहे.
काम आहे. हा.
राजाभाऊ, मला घाई करू नका. फक्त ज्यावेळी यात्रा असते त्यावेळी आपोआप ज्याच्या त्याच्या अंगात संसरलेला असते. हा देव भाकणूक लगेच करतो, त्यापैकी मी आहे. आता आपला कार्यक्रमाचं निमित्त कुठलंच नाही तरी मी राजाभाऊ आपल्या जनतेत मिसळून आपल्या भावना, आपल्या अडचणी, आपल्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी वसात हाती घेतलाय याची जाणीव ठेवून जनतेने सुद्धा त्यांना सहकार्य करावं ही मला जनतेला विनंती आहे माझी. दुसरा विषय असा आहे, देणारे देतात म्हणून आपण घेतच राहावे ही भावना ठेवू नका. तुम्ही म्हणताल हे असं का म्हणायला लागला, माझा विषय त्या भावनेचा नाही, जरा नीट विचार करा. तुमच्या खऱ्याच अडचणी जर असतील त्या शासन दरबारी मांडून ती योजना तुमच्या दारापर्यंत आणायचं काम खरे साहेबाचं आहे. त्यांना आपण पाठीशी राहून आशीर्वाद द्यावे आणि आपण सतत जे बोलतो तेच वागावे. आज उद्या फायद्यासाठी याचं आणि पुन्हा इकडं तिकडं पुन्हा अजून वाट हुडकायची, असं काय करू नका. माझी विनंती आहे तुम्हाला, बोले तसे चाले त्याचे वंदावे पापले. कुठलं माहीत काही आम्ही खरा खरा बोलणार माणूस आहे, माईक पण पडायला. कुठली बी योजना, कुठला बी रस्ता आपण नीट करायला आला, हितात जर वाकडं व्हायला तर प्रत्येकाला माझी विनंती आहे, जनतेला नीट ध्यानात घ्या. कोणाच्या रस्त्याचा प्रश्न असेल, कोणाच्या अजून इतर धार्मिक कार्याचा असेल, मंदिराचा असेल, मस्जिदीचा सुद्धा असेल, आमच्याकडे जात भेद काय नाही, सगळ्याला समान न्याय मिळेल. खरा का राजाभाऊ? हा, सगळ्याला समान न्याय, जात एकच, प्रत्येक माणूस म्हणून जन्माला आलाय, प्रत्येक जण माणूस म्हणून जन्माला आलाय, प्रत्येक जण माणूसच आहे, ही एकच जात आहे, लक्षात ठेवा. इथं धनगर म्हणत नाही, मुस्लिम म्हणत नाही, हरिजन म्हणत नाही, सगळ्याला न्याय मिळेल आमच्याकडे. कुणी सुद्धा संकोच बाळगायचा नाही. जर तुमची काय अडचण कामं असतील तुमच्या माध्यमातून आमचे सध्या आता आहेत लंबे, त्यांना सांगा, त्यांनी राजाभाऊकडे पाठपुरावा करतील आणि तुमच्या कामाची पूर्तता होईल. पण आता होईल म्हणून तुम्ही अपेक्षा करू नका. आचारसंहिता नरेंद्र मोदी साहेब आपल्याला लगेचच लावणार आहेत, त्यामुळं कामं आपली आटकळून पडणार आहेत हे सुद्धा सांगतो. आणि अशाच आचारसंहिता चार महिने लागणार आहेत, त्यानंतर आपल्या कामाचा पाठपुरावा होईल. तुम्हाला न्याय मिळवून द्यायचं काम राजाभाऊचं आहे आणि पोस्टमनचं खातं करायचं काम माझं संजय लंबेचं आहे. तेवढं पोस्टमनचं खातं आणि चोख बजावू आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ एवढंच वचन देतो. माझे दोन शब्द संपवतो.
आलो, आपल्या गावामध्ये बरीच लोक आले, परगावची लोक आहेत खरे साहेब. तर तुम्ही पहिल्यांदा खरे साहेबांना आम्ही आणलं, आणल्यानंतर त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला आणि सुरुवातीला आम्ही विचार केला की आपल्याला काय पाहिजे नेमकं. तर आम्ही त्यांना सांगितलं की बा आमचं बिरोबाचं मंदिर असं आहे, आमचा हृदयातला देव आहे बिरोबा, आणि त्यांच्यासाठी काय प्रयत्न होत असेल तर तुम्ही करा. तर त्यांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं, शिखराला रंगाला जेवढे पैसे लागतील तेवढे मी देणार. आणि त्यांनी वचन खरं केलं, सव्वा लाख रुपयाचा कलर साहेबांनी दिला. आणि मला सांगायचं आहे, आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी बरीच लोक निवडून आली आणि आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा बरीच लोक निवडून आली. पण ज्या आमदारकडे ज्या खासदारकडे आपण जातो तिथं आपला कधीच विचार झाला नाही. आता सांगितलं त्या वाघेने त्या ह्याच्यामध्ये गाण्यात सांगितलं जातं. तर यांचं खरोखर म्हणजे समाजामध्ये जर उतरायचं असेल तर सत्यानं आणि हिरीनं उतरलं पाहिजे. ज्याला त्यात उतरायचं आहे त्यांनी त्या माणसाची कामं केली पाहिजेत. तर मला एवढं सांगायचं आहे, हे जे काम आहे आपल्या गावातलं मंदिराचं किंवा दुसऱ्या मंदिराचं, आता हे बाकीचे लोक बोलतील त्याच्याबद्दल मला म्हणणं नाही काय सांगायचं, पण खरे साहेबाच्या पाठीमागं शेवटचं सांगतो मी, सर्व गावांनी मिळून खरे साहेबाच्या पाठीमागे यावं आणि आपली जी महत्वाची कामं आहेत ती खरे साहेबाकडून करून घ्यावी, ही सर्व गावातल्या लोकांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ज्यांच्या नगरीमध्ये उभा आहे ते माझे ग्रामदेवत श्री क्षेत्र खंडेराया आणि आदरणीय व्यासपीठ. भाऊ थोडा उशीर झाला त्याबद्दल सगळ्यांच्या वतीने भाऊंच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण सकाळपासून लोक तिथपर्यंत वाट बघतात की भाऊ आज येतात. गेल्या वेळेस पण बिरोबाच्या मंदिराच्या वेळेस तुमच्याकडे उशीरच झाला, पण भाऊ ही जनता आमच्या कळवणची अशी आहे, त्याला उशीर अजिबात चालत नाहीये, कारण काय काम करणारा नेता म्हणून तुमची ओळख आहे. थोडं तुम्हाला थोडंसं हट्टी कार्यकर्ता म्हणून मी बोलतो, कारण सध्या कामाकालाचे दिवस आहेत, सुगीचे दिवस आहेत. सध्या जे लोक कष्टकरी कामकरी आहेत, आमच्या कळवण गावामध्ये कुठलीही नदी नाही, कुठलाही कॅनल नाही. सध्या आम्ही उपजीविकेच्या साधनातून शेती करतोय. इथला समाज हा दिनदुबळा गरीब आहे, कुणाच्याही लाचारीला पडणार नाही. कारण कळमण एक असं गाव आहे, सुंदर अशा तलावाच्या निसर्गरम्य परिसरावरती खंडेरायाचं मंदिर आहे आणि या मंदिरावरती तुमचा कार्यक्रम आयोजित करायला ठरलं. कारण भाऊ एक अशी इच्छा होती की कळमण गावात तुम्ही ज्यावेळेस आलात त्यावेळेस तुम्ही एक शब्द दिला की येत्या मंगळवारी तुम्ही कळमण दर्पण रस्ता करतो. आणि भाऊ तुम्ही केला न केला माहित नाही, पण नशीब आमचं की त्या दिवशी रस्ता चालू झाला. कळमण गावडे रस्त्याची भाऊ अशी परिस्थिती होती की आमच्या लोक अंगावर आले की हा रस्ता करायचा नाहीये, त्या रस्त्यासाठी डुप्लिकेट डांबर वापरू आम्ही. बरेच काही किस्से घडले. आम्ही तुमच्याकडे एकच मागणं मागतोय, तालुक्यात जेवढे बी रस्ते आहेत भाऊ, तुमचे भाऊजी एम एस आर टीचे अध्यक्ष आहेत, तुम्ही तालुक्यातला एकही रस्ता राहता कामा नये ही आमच्या गावकऱ्यांच्या वतीने विनंती करतो. कारण रस्ता हा विकासाचा पहिला मार्ग आहे. कारण रस्ता असेल तर विकास आहे, विकास आहे तर गती आहे आणि गती आहे तर तुम्ही आहे. त्यामुळे तुम्ही ज्या रस्त्याच्या भाऊचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडून नेहमी पाठपुरावा करून आमच्या तालुक्यातले सगळे रस्ते चकाचक झाले पाहिजे. येणारा आताचा आमदार आहे फक्त फोटो काढतो, पूजा करतो, निघून जातो, याच्या पलीकडे काही जमलं नाही, केलेलं नाही. आमच्या इथं वारकरी आणि वारवारी संघटना भरपूर आहे भाऊ. कारण यांचं इथं तुमच्या समाजाच्या वतीने जर विचार केला तर चार हजार मतदार आहे, सात हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि या गावाला कुठल्याही प्रकारचं आर्थिक वलय नाही आणि कुठल्याही प्रकारचं पाणी सुद्धा नाही. कारण आम्ही जे पडतो सातशे फुटापर्यंत बोर पाडतो, त्यात सातशे फुटाची लाईन टाकतो, मग पाणी काढतो. तिथून आमचं मार्केटमध्ये विशाखापट्टणमपर्यंत डोबली जाते आणि त्याचं आम्ही नावातरी शेत घेतोय. भाऊ यांच्या वतीने एकच मागणं आहे, आमच्या इथं आमचा एक प्राचीन कालीन रथ आहे खंडोबाचा, त्या रथासाठी आम्हाला एक निवारा पाहिजे. कारण आज तुम्ही यात्रेच्या टायमाला आलो आहोत, सुधीरजी गोरे आपल्या इथं निघून गेले, त्यानिमित्त तुम्ही थोडी नाराज होता, आम्ही नाराज होतो, त्या तुम्हाला यायला जमलं नाही, तुम्ही आला नाही. आमची इच्छा होती त्या दिवशी तुम्ही यावं आणि आमचा एक पुरातकालीन यात्रा असते आमची पाहावी. ते तुम्हाला काही जमलं नाही, तुमचा एक हट्टी कार्यकर्ता म्हणून अजून एकदा विनंती करतो की तुम्ही आता आला त्यामुळे तुमच्या एक स्वागताला उशीर झाला आमच्याकडून, थोडी दिलगिरी व्यक्त करतो. कारण जनता जी आहे ती थोडी आशादायी आहे, कारण आम्हाला आतापर्यंत कुठलीही काही लालसा भेटलेलीच नाही. नेहमी आम्ही अशा तालुक्यात फक्त निराशा झालेली आहे आणि हा उपेक्षित तालुका जर पुढे न्यायचा असेल तर तुमच्या सगळ्यांची गरज आहे.
राजाभाऊच्या बद्दल तुमच्या मनामध्ये नितांत प्रेम आहे आणि म्हणून मला पहिल्यांदा असं म्हणावं असं वाटतं की राजाभाऊ म्हणजे महाराष्ट्राच्या मातीला पडलेले एक सुंदर स्वप्न आहे. ताडोबाच्या जंगलामध्ये वेगानं, चित्त्याच्या वेगानं पळणाऱ्या ताडोबाच्या जंगलातल्या वाघाची धाव मला दिसली नसेल, पण या मोहोळ मतदारसंघामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव पासून एक राजाभाऊ खरे नावाचं वादळ एवढ्या तडफडतेनं काम करतंय याचा पहिल्यांदा मला रास्त अभिमान वाटतोय. म्हणून राजाभाऊ खरे यांच्याबद्दल बोलताना सुरुवातीला मी एवढंच म्हणेन, फेसाळलेल्या समुद्राच्या लाटेवर स्वार होऊन सागराचा अंत बोलण्याचं सामर्थ्य ज्याच्या हृदयामध्ये आहे आणि पिसाळलेल्या वाघाच्याही जबड्यात हात घालण्याची हिंमत ज्यांच्या मनगटात मध्ये आहे.